चला रे.
हो, ते झालं तुझं फायनल.
हा झालं झालं बघा, तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आणि सगळ्यांच्या सपोर्टमुळे कनी आपल्याला आपल्याला वाईल्ड कार्ड एंट्री मिळाल्या. Wild card entry. ए आता सुट्टी नाही. डीपी सुरजाभाऊ आपण या लावले तिकडे. तिची बना एक आणि मानगुडी. अरे माझं तोंड नाही चांगलं, मी कसं शिवराय आधीच. होय त्यांच्या म्हणजे काय मला म्हणजे शिवीशिवाय पाणी पित नाही खरं. वाईल्ड कार्ड एंट्रीला आपली दाबून तिथे एंट्री होणार. हा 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 बाई बाई नाही बघ की आता कसा चंबू करतो तिथे जाऊन.
आई.
एक एक सुट्टी नाही. अरे बाडी बहिणी काय दंड सताड असं उचलून पिकीन तिथं आहे ना बिल्डर ती सुट्टी देत नसते आता. वाईल्ड कार्ड एंट्रीला फक्त कसं आहे माहिती आहे काय, जराशी ताकद आणि जरा लागली की नाही गेलो बघा मी. बॅग भरली आम्हाला वाटते पासा लुंग्या वर सदरे बिदरे का नाही त्यांच्या सगळ्या सुट्टी देणार नाही, तिकडे जाणारच आहे मी. कचकटून बघायचं नुसतं सपोर्ट करायचा. वाय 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 Anna big boss Anna. <laughs>